aaroh_garbhsanskar या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हा गर्भसंवाद करताना आईने शांत बसून मनात देवीचे स्मरण करत बाळाशी संवाद साधावा. नवरात्रीचा आठवा दिवस. आजची आराध्य देवी आहे महागौरी. बाळा, आज नवरात्रीचा आठवा दिवस आहे. आज आपण महागौरी मातेची उपासना करतो. महागौरी म्हणजे शांती, सौंदर्य आणि निरागसता. आईला आठव्या महिन्यात जशी काळजी घ्यावी लागते, तशीच महागौरी माता तिच्या भक्तांची काळजी घेते. बाळा, आई जेव्हा महागौरी मातेचे ध्यान करते तेव्हा माझ्या मनात शांती, निर्मळता आणि आत्मविश्वास वाढतो. तुझ्या मनातही या गुणांची बीजे रुजत आहेत. मातेप्रमाणे तुझा स्वभावही शांत, प्रेमळ आणि दयाळू व्हावा अशी माझी इच्छा आहे. तुझ्या जीवनात सौंदर्य म्हणजे फक्त बाहेरचे रूप नव्हे, तर विचारांची आणि गुणांची सुंदरता असावी. बाळा, महागौरी देवी हातात त्रिशूल आणि डमरू धारण करून बसते. तिच्या तेजाने भीती नाहीशी होते आणि भक्ताच्या मनात स्थैर्य येते. तसेच तुझ्या मनातही स्थैर्य आणि धैर्य असावे ही माझी प्रार्थना आहे. आज आई तुला सांगते, जीवनात साधेपणा आणि शांतता जपलीस तर प्रत्येक आव्हानाला सहज तोंड देता येईल. महागौरीप्रमाणे तुझ्या जीवनात शुभ्रता आणि पवित्रता असो. अशा नवीन व्हिडिओसाठी aaroh_garbhsanskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.